नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात या महिलांना नाही मिळणार लाभ ladki bahin yojana. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशा कोणत्या महिला आहे की ज्या या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. या योजनेसाठी अर्ज करण्याअगोदर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, अशा कोणत्या महिला आहे की ज्या महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही ते आपण जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, येथे हेडिंग दिसत आहे, माझी लाडकी बहीण योजनेचा अशा महिलांना नाही मिळणार लाभ, अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या. तर पहा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांच्या लांबच लांब रांगा दिसत आहे. अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी झाली आहे. शासनाने या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून काही अटी शिथिल केल्या आहेत, पण या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही हे देखील अर्ज करण्याआधी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख 31 ऑगस्ट असणार आहे. राज्यातील महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी 8 जुलैपासून विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात लाडली बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या आहेत. 21 ते 65 वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित निराधार महिला यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. प्रत्येक कुटुंबातील एकच महिला याचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही ते आपण आता पाहूया. ज्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा आउटसोर्स, स्वैच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनेअंतर्गत 1500 रुपयांपेक्षा जास्त अनुदान मिळते ते या योजनेसाठी पात्र असणार नाहीत.
तर मित्रांनो, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनेअंतर्गत 1500 रुपयापेक्षा जास्त अनुदान मिळत असेल तर त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार नाही, त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नये. म्हणजेच ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार नाही, त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, अर्ज करताना कोणीही घाई करू नये. सरकारच्या नवीन नियमामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे, केशरी शिधापत्रिकाधारकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे 15 वर्ष जुने रेशन कार्ड हवे. यासोबतच मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील विवाहित महिलांसाठी त्यांच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारले जाणार आहे. या लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. 8 जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिरे आयोजित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आता खूपच सोपी आहे, त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मध्यस्थीची मदत घेऊ नये. शासनातर्फे शिबिर आयोजित केले जाणार आहेत. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे 8 जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिर घेतली जाणार आहेत. तर आता प्रक्रिया सोपी झाल्यामुळे जास्तीत जास्त महिलांना लाभ घेता येणार आहे आणि ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असा स्पष्ट उल्लेख येथे करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.